नमस्कार, संगीताज फूड कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रॉन्स टिक्का बिर्याणी आज आपण तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: फ्राय केलेला कांदा, बिर्याणी मसाला, कॉर्न पावडर म्हणजे मक्याची पावडर, कॉर्नफ्लावर, हळद, लाल मिरची तिखट, पुदिना, धने पावडर, मीठ, तेजपत्ता, शहाजिरं, हिरवी मिरची, लवंग, फूल, दालचिनी, विलायची, काळी मिरी. आणि हे प्रॉन्स आहेत 1 किलो. हे बघा, टायगर प्रॉन्स आहेत, असे छान धुवून घ्यायचे. बासमती तांदूळ आहे ते अर्धा किलो. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. प्रॉन्स मॅरिनेट करण्यासाठी लागणारे साहित्य: हळद, मिरची पावडर, अद्रक लसूण पेस्ट, धने पावडर, लिंबू रस, मीठ. आणि हे प्रॉन्स आहेत 1 किलो. हे बघा, टायगर प्रॉन्स आहेत, असे छान धुवून घ्यायचे. हे बघा, आता आपण हे 1 किलो घेतलेले प्रॉन्स, म्हणून आपण 1 ते 2 चमचा इथे लिंबू रस घालून घ्यायचा आहे. लिंबू रसाने जो मच्छीचा जो वास असतो प्रॉन्सचा किंवा कोणतीही फिशचा जो वास असतो तो निघून जातो, त्याच्यामुळे आपण लिंबू रसचा वापर केलेला आहे. इथे मी 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकते आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालून घेऊया. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हे बघा, 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे मी. आता इथे मी धने पावडर 1 चमचा घालून घेते आहे आणि इथे हळद अर्धा टीस्पून घातलेला आहे. हे बघा, आणि मीठ चवीनुसार आपण इथे घालून घेऊ, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपण हे छान हाताने मिक्स करून एक साईडला आपण हे ठेवून देणार आहे. 10 ते 15 मिनटं मॅरिनेट होण्यासाठी आपण हे ठेवून देऊया. नंतर साईडला छान असं खालीवर मिक्स कालवून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित, जेणेकरून लिंबाचा रस, मीठ आणि जे काही आपण आता मसाले याच्यात घातलेले आहेत ते सगळे व्यवस्थित प्रॉन्सला लागले गेले पाहिजे. म्हणून व्यवस्थित चमच्याने न करता हातानेच मिक्स करायचे आपल्याला. हे बघा, आणि कोळंबी आपण धुतली तर त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून परत पाणी ह्याच्यामध्ये दिसणार नाही आणि व्यवस्थित सगळे मसाले याला लागले जातील. याची काळजी घ्यायची आपण की पाणी न राहिलं पाहिजे. हे बघा, आता आपण छान हे असं मिक्स करून 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करायला आपण ठेवून देऊया. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, ही वाटी आहे, ह्या वाटीने मी हे 3 वाटी तांदूळ घेतले होते. आपण आता 1 वाटीला 2 वाटी इथे पाणी घालून घेणार आहे. हे बघा, तांदूळ जर आपण 1 वाटी घेतला असेल तर त्याला 2 वाटी इथे पाणी घालायचे. आपण आता इथे 3 वाटी घेतले म्हणून आपण इथे 6 वाट्या पाणी घालून घेणार आहे. आता आपण इथे पाणी गरम करत ठेवले, त्याच्यात आपण मसाले घालून घेऊया. 2 तेजपत्ते, काळी मिरी 7 ते 8 काळी मिरी, 2 दालचिनी, 1 चक्री फूल, 5 ते 6 लवंग, या मी हिरव्या मिरच्या घेतल्या मध्ये चिरून, 4 ते 5 हिरवी विलायची आणि 1 चमचा शहाजिरा. आपण हे सगळं आता या पाण्यामध्ये घालून घेऊ आणि हा पुदिना आहे तो हाताने असा तोडून आपण याच्यात घालून घेऊया. आणि आता हे पाणी आपण उकळायला ठेवून देऊ. आता हे बघा पाणी छान उकळलंय, पाण्याचा कलर बघा थोडासा पिवळसर आणि हिरवा झालेला आहे. तर आपल्याला बिर्याणी भात करण्यासाठी आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे लिंबू रस घालू, म्हणजे आपला जो पाण्याचा कलर आहे तो परत पांढरा होईल, म्हणून आपण त्याच्यात लिंबूचा रस घातलेला आहे. आता हे छान असं थोडं आपण हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर हे मसाले नको हवे असतील तर परत नंतर काढून घेऊ शकतो आपण, पण अजून आपण 2 मिनटं हे उकळून देऊया. आणि ह्याच्यामध्येच आपण आता जो धुतलेला भात होता अर्धा किलो बासमती तांदूळ, तो आपण ह्याच्यामध्ये आता घालून घेऊया. 10 ते 15 मिनटं आधी किंवा अर्धा तास तुम्ही हा भिजवून पण ठेवू शकता, जेणेकरून भात पटकन सुट्टा आणि मोकळा होईल. हे बघा आता आपण हा भात याच्यात घालून घेतलेला आहे. तर सगळीकडून तो मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून आपण त्याला शिजायला ठेवून देऊ. सगळीकडनं मसाले व्यवस्थित त्याला लागले गेले पाहिजे तोपर्यंत आपण ते हलवायचे आणि त्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालून घेऊ शकता. आता आपण झाकण लावून हा शिजण्यासाठी ठेवूया. आता आपण हे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. कोलबी ज्याप्रमाणे तुमच्याकडे प्रॉन्स असतील अर्धा किलो 1 किलो त्याप्रमाणे आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर इथे करणार आहे. आता इथे मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरला आहे. त्याची आपण आता पातळ पेस्ट तयार करून घेणार आहे. एकदम पातळ पेस्ट करायची आहे आपल्याला. बघा इथे पहिले आपण पाणी घालून घेऊ आणि व्यवस्थित त्याची पेस्ट करू. लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर सगळीकडून पातळ असं आता आपण याच्यात पाणी घालून घेऊ. अजून थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालूया. आता आपण हे बघा कॉर्नफ्लॉवरचं पाणी तयार केलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हे जे कॉर्नचं बारीक केलेलं आहे पावडर ती घालून घेऊया. हे बघा हे असं लागेल तशी आपण थोडी थोडी इथे वापरणार आहोत. आणि इथे आपण हे प्रॉन्स घेतलेले आहेत, मॅरिनेट करून ठेवले होते. आपण आता हे फ्राय करून घेणार आहे. इथे मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर. हे बघा, त्याच्यात आपण थोडं जास्तीचं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण इथे पूर्वतयारी आता हे करून घेऊ. प्रॉन्स आपण मॅरिनेट केले होते, आपण छान हे असे परत एकदा हाताने मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित छान झालेले आता ते. आता आपण हे आहेत ना, हे असं 2 मिनटं आपण हे असे मिक्स करून घ्यायचे तेल गरम होईपर्यंत व्यवस्थित. हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपण जे केलं होतं त्याला आपण आता हे प्रॉन्स बुडवून घेऊया. हे बघा, कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये. आणि आपण इथे आता हे कॉर्नची पावडर घेतली होती मक्याची, ती पण इथे आपण लावून घेऊया. आणि इथे गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे. असे आपण इथे एक एक आता ह्याच्यात घालून घेणार आहे. बघा, हे असे व्यवस्थित छान असे आपण कॉर्न लावून घेऊ त्याला सगळीकडनं. असे राऊंड राऊंड करून घ्यायचे. तेल गरम झालं असेल तर तुम्ही गॅस बारीक करू शकता, तोपर्यंत आपल्याला हे सगळे टाकता येईल. असं कॉर्नमध्ये बुडवूनच मगच आपण हे याच्यामध्ये इथे कालवून घेणार आहे कॉर्नच्या पावडरमध्ये. पहिले कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे त्याच्यामध्ये हे करायचं. याच्याने काय होतं, क्रिस्पीपणा येतो त्याला व्यवस्थित. आता आपण हे सगळे जे मी तुम्हाला दाखवते, पूर्ण पॅनमध्ये आपण हे सगळे घालून घेणार आहोत. हे बघा, आता आपण हे प्रॉन्स छान असे क्रिस्पी तळून घेतलेले आहेत. आता आपण बिर्याणीचा मसाला तयार करून घेऊया. तळून घेतलेला कांदा आहे तो तेलामध्ये आपण फ्राय करू थोडासा, कारण ऑलरेडी आपण तो तळलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा जास्त तळावा नाही लागणार. हे बघा, इथे आपण आता हा कांदा थोडासाच आपण इथे हे करून घेऊ. याच्यामध्ये आपण पुदिना आपण घेतलेला आहे तो पण घालून घेऊ. छान असं मसाला आता हा कांदा 2 मिनिटं आपण असा, आणि याच्यात आपण थोडा बिर्याणी मसाला आहे, हे बघा, हा बिर्याणी मसाला मी 2 ते 3 चमचे घालून घेते. हे बघा, 3 चमचे मसाला मी घालून घेतलेला आहे. याच्यात आपण लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालून घ्या. इथे हळद घातली अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा. आता आपण हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, हे असे. आणि याच्यामध्ये जे आपण प्रॉन्स तळलेले होते ते आपण घालून घेणार आहे. हे बघा, सगळे व्यवस्थित असे घालून घ्यायचे. थोडंसं त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहे. हे बघा, थोडीशी आपल्याला याची अशी ग्रेव्ही तयार करायची आहे. आता आपण हे 5 मिनटं थोडंसं गॅस बारीक करून 5 मिनटं वाफेवर हे होऊ द्यायचं आहे हे असं. मग मी तुम्हाला हे दाखवते. हे बघा, आता आपला हा जो बासमती तांदळाचा बिर्याणी भात आपला तयार केलेला आहे इथे. आता याच्यामध्ये आपण बिर्याणी करण्यासाठी हे जे टिक्का प्रॉन्स तयार केलेले आहे ते आपण इथे घालून घेणार आहे. हे बघा, आपण लेअर 2 किंवा 3 लेअरची करून घेणार आहे. हे बघा, असं आपण इथे हे कोळंबी इथे घालून घेतलेली. आता याच्यात आपण वरून परत भात घालून घेणार आहे. हे बघा, भात आणि हा छान असा मोकळा झाला पाहिजे, चिकट नको म्हणून प्रमाणातच आपण 1 वाटीला 2 वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे भात एकदम पूर्ण असा मोकळा तयार होतो. हे बघा, असं सगळीकडनं भात घालून घ्यायचं आहे. आणि परत आपण ह्याच्यावर हे जे मसाला कोलंबी केलेली आहे ती याच्यावर घालून घेणार आहे. खूप अशी ही रेसिपी एकदम टेस्टी आणि खूप अशी छान चटकदार लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, नवीन काहीतरी आहे. हे बघा, आणि मला सांगा की तुम्हाला कशी वाटली प्रॉन्स टिक्का बिर्याणी. हे बघा, असं सगळीकडनं आता व्यवस्थित हे आपण चारी बाजूने व्यवस्थित कोपऱ्या कोपऱ्याला पण आपण ही घालून घेतोय. आता आपण परत याच्यावरती हा भात घालून घेणार आहे. हे बघा, असा हा सगळा भात पसरून घ्यायचा आहे आता व्यवस्थित. मोकळा असल्यामुळे तो सगळीकडे असा एकदम व्यवस्थित सगळीकडे पसरला जाईल, त्याला मसालासुद्धा लागेल. थोड्या वेळ आपण आता हा परत 5 मिनटं आपण गॅसवर ठेवून घेणार आहे. हे बघा, आता आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आपण आता ती प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, व्यवस्थित अशी एक साईडनीच घ्यायची काढून, म्हणजे बिर्याणीला व्यवस्थित मसाला आणि प्रॉन्स पण आपल्याला दिसतील. हे बघा, तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली का नाही ते मला नक्की सांगा. Thank you.